आपल्या लाडक्या बहिणींना स संक्रांतीचे गिफ्ट मिळणार नाही असं होईल का? नाही होणार तसं. खुद्द मुख्यमंत्री साहेबांनी घोषणा केली आहे. हो, देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की मुख्य म मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर जवळजवळ एक कोटी नव्वद लाख एक कोटी नव्वद लाख महिला महिलांच्या खात्यावर दीड हजार रुपये जमा झालेले आहेत. किती? एक कोटी नव्वद लाख. आणि किती महिलांना देत आहेत ते पण त्यांनी सांगितलं. तर जवळजवळ राज्यातील अडीच कोटी महिला, दोन कोटी पन्नास लाख महिलांना दर महिन्याला लाडकी बहीण योजनेप्रमाणे दीड हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा केले जातात, त्यांच्या खात्यात जमा केले जातात. सरकारवर थोडा भार पडत आहे, परंतु सरकार व्यवस्थित नियोजन करत आहे आणि आपल्या लाडक्या बहिणींच्या खात्यात वेळेवर रक्कम जमा करत आहे. काही लाडक्या बहिणीच्या खात्यात वेळेवर जकम रक्कम जमा होत नाही, तर त्याच्यामागे एक प्रॉब्लेम असतो, तो पण सा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, तो म्हणजे के वाय सी अपडेट करणं. त्याच्यामुळे त्यांनी त्या जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांना आणि ते पालकमंत्री असतील त्या जिल्ह्याचे, त्यांना विनंती केली आहे की तुम्ही मदत करा या लाडक्या बहिणींची अपडेट करण्यासाठी के वाय सी अपडेट, त्याच्यामुळे त्यांच्या खात्यात वेळेवर पैसे जमा होऊ शकतील. पहा, मुख्यमंत्र्यांना काळजी आहे म्हणून त्यांनी विनंती केली प्रत्यक्ष जिल्हाधिकारी आणि पालकमंत्र्यांना की ज्या महिलांची के वाय सी नाही व्यवस्थित अपडेट, तर त्यांनासुद्धा तुम्ही मदत करा. तुमच्यासुद्धा आधार नंबर लिंक व्हायचा राहिला असेल तर खात्याला लगेच लिंक करून घ्या आणि काय कागदपत्र वगैरे मागतात ते ते सुद्धा पहा के वाय सी वगैरेला. तर तुमच्या खात्यात जमा झाले असतील, तुम्ही घेतले असतील, आनंदाची गोष्ट आहे. पण एखाद्या वेळेला तुम्हाला आठवण नसेल किंवा माहीत नसेल तर तुमच्या खात्यात जमा झालेले पैसे नाही जमा झालेले पैसे असतील तर जमा होणार आहे. दोन चार दिवसात ते कुठं जाणार नाही, ते कुठेही पैसे जाणार नाही, योग्य वेळेला ते जमा होतील. तर बँकेत जाऊन खात्री करून घ्या आणि जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना सांगा ही आनंदाची बातमी की दर महिन्याला न चुकता त्यांच्या खात्यात पंधराशे जमा होणार आहेत आणि काही महिन्यानंतर या पंधराशेचे एकवीसशे होणार आहेत. वाट पहा, दोन चार महिने पंधराशेचे एकवीसशे जमा होणार आहेत. तर करा शेअर जास्तीत जास्त माहिती. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करा, पण नक्की शेअर करा आणि लाडक्या बहिणींना एक आनंदाची बातमी द्या. करा शेअर. धन्यवाद.